महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
चांदवड तालुक्यात पशु तस्करीचे प्रकार वाढले, पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. कत्तलीसाठी नेल्या जात असलेल्या साठ गायी पकडल्यानंतर पिंपळगाव बसवंत येथे महामार्गावर रास्ता रोको. चांदवड तालुक्यात पुन्हा एकदा पशु तस्करीचा गंभीर प्रकार समोर आला असून सतत घडणाऱ्या घटनांमुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. तालुक्यातील वडाळीभोई परिसरात कालच कत्तलीसाठी नेल्या जात असलेल्या तेरा म्हशींचा ट्रक महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे तालुका प्रमुख माननीय श्री ललित उशीर व त्यांच्या सहकाऱ्यांनी धाडसाने अडवून पोलीस ठाण्यात जमा केला होता. ही घटना ताजी असतानाच अवघ्या काही तासात कत्तलीसाठी नेल्या जात असलेल्या तब्बल साठ गायी पकडण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर संतप्त नागरिक, गोवंश रक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. पिंपळगाव बसवंत येथील महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यामुळे काही काळ वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. वारंवार पशु तस्करीचे प्रकार घडत असताना पोलीस प्रशासन नेमके काय करत आहे, असा थेट सवाल आंदोलकांनी उपस्थित केलाय. तस्करांवर तात्काळ गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. या आंदोलनात महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे तालुका प्रमुख ललित उशीर, वडाळीभोई ग्रामपंचायत सदस्य तरुण अरुण आहेर, तसेच ज्ञानेश्वर जाधव, अमोल आहेर, विकास आहेर, तुषार पवार, प्रहार दिव्यांग जिल्हा प्रमुख दत्तू जाधव, जितेंद्र जाधव, कृष्णा आहेर, श्याम आहेर, सचिन चौधरी, गोकुळ पगार यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. परिसरात सध्या तणावाचे वातावरण असून पशु तस्करीला आळा कधी बसणार, दोषींवर खरंच कठोर कारवाई होणार का, असा अनेक प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केले जात आहेत. पोलीस प्रशासनाने तातडीने दखल घेऊन ठोस उपाययोजना कराव्यात, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र केदारे, चांदवड.